शिवसेना आणि मनसेचा शहरातील विविध नागरी प्रश्नांवरती मोर्चा निघाला या मोर्चात ठाकरे पक्षाचे नेते आमदार भास्कर जाधव हे देखील उपस्थित होते यावेळी त्यांनी शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांच्यावर कडाडून टीका केली तसेच त्यांच्या बारसा मुद्दा देखील उपस्थित केला भास्कर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली आहे ठाणे शहरातील कोंडी रस्त्यावरील खड्डे पाणी प्रश्न तसेच ठाणे महानगरपालिकेच्या कारभारात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप करत सोमवारी सायंकाळी ठाण्यामध्ये शिवसेना ठाकरे गट मनसे यांनी मोर्चा काढला होता यामध्ये काँग्रेसने देखील सहभाग नोंदवला ठाण्यातील गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा हा मोर्चा निघाला यामध्ये ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड माजी खासदार राजन विचारे खासदार संजय दिना पाटील ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे मनसेचे नेते अभिजित पानसे अविनाश जाधव काँग्रेस ठाणे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण मनसेचे शहर प्रमुख रवींद्र मोरे कळवा मोमरा दिवा भागातील महाविकास आघाडी मनसेचे कार्यकर्ते मोर्चामध्ये सहभागी झाले होते मोर्चा झालेल्या जाहीर सभेमध्ये भास्कर जाधव आणि सत्ताधारी शिंदे या पक्षावरती जोरदार टीका केलेली आहे काम तुम्ही देखरेखी खाली ज्याचं नाव आता बोलला तुम्ही सोडता सुरू नाही ना ऐका तू ज्या ज्या त्या माणसाची तक्रार आहे ना तोच विषय साहेब करणार तुम्ही काय करणार साहेब आणि ह्या वेळेला तुम्हाला सांगतोय मी ह्या वेळेला कुठल्याही अधिकारी एक जरी नाव त्यांनी बोगस टाकलं तर त्याला आम्ही सोडणार नाही तुम्हाला आज पण सर्वांच्या मीडियाच्या समोर सांगतो साहेब त्याचा विचारायचा घात झाला हा अशा नाही घात नाही बघा घात दोन विषय तो नाहीये एक एक लोकसभेला एक लाख एकसष्ट हजार त्यावेळेला बोगस नावं दाखवली विधानसभेला पण तेच केला ऑलरेडी ती नावं आहेत तिथे आणि आता आपण त्याच यादीवरती काम करून ही सर्व मंडळी करणार असेल आणि महानगरपालिकेला ह्या सर्व गोष्टी चालत असायला म्हणून तिथे चांगला अधिकारी त्या ठिकाणी पाहिजे त्याची तुम्ही बदली करून टाका आणि शब्द द्या हा शब्द द्या तरच आम्ही इथून वर्षाला दोन वर्षाला तुमची बदली वर्� होणार नाही या ठिकाणी हे शहर त्यावेळेला की चंद्रशेखर म्हणून कमिशनर होते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंसारखा त्यांच्या पाठीवर खंबीर नेता होता हे मान्य करतो त्यांची सत्ता असताना त्यांचे नेते असताना त्यांनी ऐकले नाही पण आय एस लॉबी किंवा आय पी एस अधिकारी आय आय पी एस अधिकारी म्हणून या सरकारचं किंवा देशाचं या प्रशासनाची स्थिर वाढी म्हणून समजली जाते होऊन होऊन होणार आहे का तुमची बदली होईल बदली होईल आज रस्त्यावर उतरलेली एवढी माणसांचा जन लक्षात येऊन तुम्ही हे मनाची तयारी करा की हो दे बदली पण मी माझं कर्तव्य पार पाडेल कसल्या दबावाखाली साहेब कुठल्या दबावाखाली वावरता काही दबावाखाली वापरू नका तुमचं काही होणार नाही तुमच्या अधिकाऱ्यांना आधी इतके अधिकार दिलेले आहेत की आता आम्ही तुमच्यासमोर किती बोललो तर फक्त तुम्ही आमचा रिस्पेक्ट म्हणून होईल होय म्हणाल पण काही केलं नाही तरी तुम्हाला कोण काय करू शकत इतके तुम्हाला आता अधिकार निश्चित शक्य कारवाई करा आम्ही तुमचं स्वागत करू यापेक्षा जास्त मी काही बोलत नाहीये पण तुम्ही जर कारवाई केली नाही तर मात्र तुम्हाला नागपूरच्या अधिवेशनला आम्ही यायला लावू शहर विकास विभागाने नागरी सुविधा कशा पुरवता येतील याचं नियोजन नगर येऊन हो, यांनी करायचं असतं सगळ्यांना मिळवण्या ना पाणी नाही आणि अशा प्रकारे भ्रष्टाचार झालेले आनंद बांधकामांना टॅक्स लावायचा प्रश्न असेल आनंद बांधकामांना वीज देण्याचा प्रश्न असेल मालदीतून बालकमांची शास्ती त्यांनी ठेवलेल्या शास्तीतून करोडो अब्ज रुपये वसूल झाले असते परंतु ते वसूल न करता तो बोजा थेटच्या माध्यमातून जनतेवरती लादायचा आज हे सेक्युरिटीवाल्या इथे ठेवले पगार मिळतात का बघा प्रायव्हेट वाले ठेवायची पाळी तर आली आकृती बंद मंजूर असताना सुद्धा पदांची भरती यांनी केलेली नाही भास्कर जाधव साहेब तुम्ही आलात म्हणून मला ना एक मुद्दा नाही असा इथे आलाय तुमच्याच कोकणातला एक मंत्री म्हणतो की बाळासाहेबांचं मृतदेह दोन दिवस ठेवला होता या महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे आहे सर्वसामान्यांची प्रतिक्रिया ठाणेकरांनो कर... धर्मवीर ठाणेकर साहेबांच अमर रहे अमर आहे आजच्या मोठ्या